नमस्कार, मी आसद बलखी, shramik Ekta या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे रात्री दहा वाजल्यापासून नाकाबंदीचं आयोजन हे पोलीस स्टेशन स्तरावर त्याचबरोबर नांदेड शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी ऑलरेडीच जमावबंदी आदेश लागू केलेले आहे. त्यामुळे रात्री दहा नंतर वैद्यकीय कारण अथवा इतर योग्य कारणाशिवाय आपण जर फिरताना अडवला तर पोलीस आपल्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करेल. त्यामुळे माझे सर्व नागरिकांना विनंती आहे की आज रात्री फिरताना आपण योग्य कारण असेल तरच बाहेर पडावे, विनाकारण टू व्हीलरवरून फिरू नये. विशेषतः युवकांना माझी विनंती आहे की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये रात्री दहा नंतर शहरामध्ये फिरू नये अथवा पोलिसांच्याकडून आपल्यावर कारवाई केली जाईल. यासाठी सर्व नागरिकांना जिल्हा नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे एक आवाहन आहे. जय हिंद.